ज्या नावानं ही मल्टीस्टेट या ठिकाणी आपली अस्तित्वात आली त्या सिद्धिविनायकाला पहिल्यांदा मी या ठिकाणी नमन करतो. आज एकादशी आहे, एकादशीच्या आपल्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. या ठिकाणी बोलायला उभास टाकला असताना माझं मन थोडंसं आज गहिवरून आलं आहे असं म्हणलं तर थो ते चुकीचं होणार नाही. अकरा वर्षापूर्वी खरं तर एक इच्छा होती, एखादी बँक, सहकारी बँक आपल्याला काढता येते का, आणि ती बँक काढता न आल्यामुळं मग आपल्याला पतसंस्था काढावी लागली. अठरा वर्षापूर्वी आपण सिद्धिविनायकाच्या नावानेच एक पतसंस्था त्या ठिकाणी उभी केली. आज त्याचं चेअरमन म्हणून माननीय आमचे सहकारी मित्र विजयकुमारजी बोरफळे साहेब त्या ठिकाणी चेअरमन म्हणून काम करतायत. व्हाईस चेअरमन म्हणून आमचे मुजावर सर त्या ठिकाणी काम करतायत. आणि मग ते एक छोटंसं रोपटं आपण लावलं, आज तेही रोपटं चांगलंच बाळसं धरलं आहे आणि एक चांगल्या पद्धतीनं काम या शहरामध्ये त्या ठिकाणी करत आहे. पण ते एक मर्यादित रोपटं होतं, त्याला औसा शहराच्या बाहेर विस्तार करता येत नव्हता, बँकेची परवानगी मिळत नव्हती, कारण औसा एक छोटं शहर असल्यामुळं. आणि यापूर्वी इथं एक सहकारी बँकेला, राजू पाटील साहेब माझ्याकडे बघून हसतायत, एका सहकारी बँकेला त्या ठिकाणी परवानगी मिळाली आणि त्याच्यामुळं आर बी आयनं आपल्याला त्या ठिकाणी परमिशन दिली नाही, म्हणून मग आपल्याला या मल्टीस्टेटची सुरुवात त्या ठिकाणी करावी लागली. आणि चौदा साली या पतस म पतसंस्थेतनं आपण मल्टीस्टेटकडं त्या ठिकाणी पस पतसंस्थेचं अस्तित्व कायम ठेवून एक मल्टीस्टेटची स्थापना त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी केली. आज या पत पत मल्टीस्टेटच्या शाखेच्या विस्तारीकरणाच्या कार्यक्रमाचा आजचा हा उद्घाटन आहे. आणि मग हे उद्घाटन कुणा नेत्याला आणून किंवा कुण्या पुढाऱ्याला आणून करण्यापेक्षा ज्या संस्थेला या च्या जीवावरती आमची ही संस्था मोठी होती आहे त्या ठेवीदारांच्या हस्ते याचं उद्घाटन झाले पाहिजे अशी संकल्पना आमच्या सगळ्याच सहकार्याने त्या ठिकाणी बोलवली. आणि आज व्यासपीठावर तेच आमचे प्रमुख पाहुणे आहेत, तेच आमचं दैवत आहे. आणि म्हणून उद्घाटन झाल्यानंतर पहिलं दर्शन जर कुणाचं मी घेतलं असेल तर त्या आमच्या पाची ठेवीदारांचं दर्शनमध्ये आता त्या ठिकाणी घेतलं. असे आमचे ठेवीदार मान्य संदीपानजी जाधव साहेब, शरद आप्पाजी शेटे साहेब, आमचे एनगेताई त्यांचे मिस्टर, आमचे खादरबाई पठाण, आणि शिवदासजी बनसोडे साहेब हे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये, कसं असतं, खूप माणसांना त्या ठिकाणी आपल्याला घेता येत नाही, पण समाजातल्या प्रत्येक घटकाला त्या ठिकाणी न्याय दिला पाहिजे आणि त्यांचा सन्मान झाला पाहिजे. ही कुण्या एका विशेष समाजाची नाही, तर ह्या सगळ्या जाती धर्माच्या याचीही बँक आहे. हा मॅसेज देण्यासाठी आपण आपण ह्या प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आमच्या या पाच सभासदांच्या हस्ते आज त्यांचं विस्तारीकरण शाखेचं उद्घाटन आपण त्या ठिकाणी केले. व्यासपीठावर अनेक मान्यवर आहेत. आदरणीय मच्छिंद्रजी महाराज साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, ते आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहेत. आमच्या बँकेचे व्हाईस चेअरमन माननीय ॲडव्होकेट गंगाधर पजी हमने साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.